नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, MD Ayurveda. बऱ्याचदा पेशंटच्या आमच्यासमोर आल्यानंतर एक क्वेश्चन असतो की सर, आम्हाला ट्रीटमेंट किती दिवस घ्यायला लागेल? कसं होतं आहे की ॲलोपॅथी ट्रीटमेंटमध्ये 3 महिन्याचा कोर्स, 6 महिन्याचा कोर्स असं एक त्यांच्याकडे कोर्सच्या संदर्भात पेशंट असा बांधलेला असतो की बाबा 3 महिन्याची तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची आहे. पण आता आयुर्वेदाची सिस्टीम कशी आहे की आयुर्वेदामध्ये थोडं टायमिंग सांगणं थोडंसं म्हणजे थोडंसं परफेक्ट का सांगता येत नाही याचं कारण आहे, कारण जर पूर्ण वंध्यत्व ट्रीट करायचं असेल तर तुमचा शुक्रधातू चांगला व्हायचा असेल तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे 7 धातू जेव्हा परिपूर्ण त्यांना योग्य पोषण आणि योग्य क्वालिटीमध्ये तयार झालं तर त्यांना गर्भधारणा होत असते. त्यामुळं आयुर्वेदाच्या नुसार जर विचार केला तर टायमिंग जे सांगत असतो की बाबा गर्भधारणेसाठी तुम्हाला वेळ किती लागणार आहे, तर कमीत कमी 3 महिने ते 7 महिने हा तुमचा प्रोबॅबली टायमिंग असतं. आता हा टायमिंग बदलतं कशावरनं, जर तुमच्या शरीरामध्ये सर्व गोष्टी त्या त्या महिन्यामध्ये ते ते धातू बदलायचं जर होत गेलं तर तुम्हाला एक 3 ते 7 महिन्यामध्ये नॅचरली गर्भधारणा होते. आणि टाईम वाढू फक्त एवढ्यासाठी असू शकतो की जर तुमचा मग आजार काय, कोणाला थायरॉइड आहे, कोणाला एंडोमेट्रोसिस आहे, कोणाला डेटच रेग्युलर येत नसते किंवा PCOD आहे, म्हणजे जे काय मग तुमचे आजार जे समोर येतात ते आजार आलेले समोर आलेले आजार प्लस तुमच्या इकडं धातू जे तयार करण्याची प्रोसेस, ह्या दोघांचा सांगड घालून जर ट्रीटमेंट केली तर 1-2 महिने पुढं मागं असं जरी पकडलं तरी 3 ते 7 महिने ह्या नॅचरल गर्भधारणेसाठी आयुर्वेदाला पेशंटनी दिला पाहिजे. धन्यवाद.